अ, नमस्कार, अ, आपण पाहत आहात Sangh Nayak News. संत तुकाराम महाराज पालखी सोहळाचा उत्सव मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहे. लाखाच्या संख्येने या पालखी सोहळ्यामध्ये वारकरी बांधव मोठ्या संख्येने सहभागी झालेले आहेत. ही पालखी सध्या यवत मुक्कामी चालून पुढे भांडगाव या ठिकाणी विसावा घेऊन या अंबिका सांस्कृतिक कला केंद्र या मार्गावरून अ, प्रस्थान झालेले आहे. तर या या ठिकाणी अंबिका सांस्कृतिक कला केंद्राने पालखी सोहळ्याचं या ठिकाणी स्वागत केलेलं आहे. आपल्यासोबत या कला केंद्राचे प्रमुख अ, जाधव साहेब आपल्यासोबत आहेत. तर त्यांनी या ठिकाणी पालखी सोहळ्याचं स्वागत कसं केलेलं आहे ते आपण जाणून घेऊ.
आता पालखी चाललेली आहे तुकाराम महाराजांची. आम्ही सगळे कलावंत आणि सगळ्यांनी आता दर्शन घेतलं. आमच्याकडे दहा हजार लोकांचा जेवणाचा कार्यक्रम असतो आणि अ, लावणी आणि अ, अभंग याची जुगलबंदी आम्ही ह्या अ, तुकाराम महाराज पालखीच्या कलावंतांसाठी, अ, वारकरी लोकांसाठी मनोरंजनाचा कार्यक्रम दरवर्षी करतो. दहा हजार लोकांचा जेवणाचा कार्यक्रम दरवर्षी करतो.
अ, संत तुकाराम महाराज पालखी सोहळा आपल्या या मार्गावर जात असतो, तर या वारकरी बांधवांना आपण एक कला केंद्राच्या माध्यमातून एक काय सांगाल?
आम्ही मग अ, कलाकारांच्या वतीने किंवा याच्या वतीने खूप खूप पाऊस होतोय, शेतकरी अ, आनंदामध्ये अ, राहावा आणि जास्तीत जास्त पाऊस पडावा. इच्छा.